नमस्कार शेतकरी मित्रांनो, की माझं जे चॅनल आहे जे आपली शेतकरीची परिस्थिती, पण काय होतं मित्रांनो, सगळेजण आपण व्ह्यूज 1000 1500 व्ह्यूजपर्यंत आपला व्हिडिओ जातो आहे, पण त्याला लाईक आणि सबस्क्रायबर कोणी करत नाही. आणि खास तर आपण शेतकरी असल्यामुळं जे आपले शेतकरी वर्ग जे व्हिडिओ बघतात ना, एक शेतकरी म्हणून तुम्ही त्याला सबस्क्रायबर करा, लाईक करा जाजा, कारण तेवढ्या केल्यानं काय होणार. पण आपलं जे आहे ते एक मला एक आनंद वाटेल की आपले शेतकरी मित्र एवढे बघतात तर ते लाईक आणि फॉलो पण करतात. तर आपल्या शेतकऱ्याला आपण नाही मदत करणार तर कोण करणार मित्रांनो. याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा जाजा, कारण काय होतं की थोड्यासाठी आपल्या शेतकरी मित्राचं नुकसान होतं आहे. आणि आपण शेतकरी असलो तर एकमेकाला आपण साथ दिली पाहिजे. थोडं लाईक आणि शेअर केले ना काही नुकसान त्याच्यात होत नाही मित्रांनो, तर तेवढं जे आपलं करा जाजा. आणि आपला विषय बघा की जे कर्ज ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज फेड केलेली आहे तर त्यांना एक प्रोत्साहन अनुदान म्हणून की ज्यावेळेस शासनाने 2019मध्ये घोषणा केली की ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे की त्या शेतकऱ्याला 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आता 19ला ती घोषणा झाली, अजून 24पर्यंत असे काही शेतकरी आहे, म्हणजे सगळ्यालाच मिळेल नाही असं मी म्हणत नाही, कारण काही शेतकऱ्याला ते प्रोत्साहन अनुदान मिळालं पण त्याच्यातल्या काही गोष्टी अशा झाल्या मित्रांनो की आता 2019 ते 24पर्यंत म्हणजे 24 उजडलं आहे तरी अजून संपूर्ण शेतकऱ्याला हा योजनेचा लाभ मिळाला नाही. आणि त्याने एक गोष्ट काय होती की जे आता ज्यांचे कर्ज ज्यांनी भरले नव्हते त्यांना लगेच माफ झाले, आणि जे नियमित भरत होते कर्ज नियमित भरल्यामुळं की त्यांना एक प्रोत्साहन अनुदान देण्यात शासनाने घोषणा केली होती 50,000. पण होतं काय की मी जर शेतकरी आहे आणि मी जरा <clears throat> नियमित कर्ज नाही भरून की बुवा माझं कर्ज थकीत असताना मला माफ झालं, आणि दुसरा एक शेतकरी की माझ्याच गावातला आहे, माझा शेजारी आहे, आणि तो नियमित कर्ज भरायचा. म्हणजे यांना काय होतं मित्रांनो की शासन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतं आहे की बुवा तुम्ही नियमित कर्ज भरणाऱ्याला अजून प्रोत्साहन दिलं नाही आणि ज्यांचं थकीत होतं त्यांचं तुम्ही कर्ज माफ केलं, ही चांगली गोष्ट आहे, आपण त्याला वाईट म्हणत नाही, कारण ती शेतकऱ्यासाठी योग्य गोष्ट आहे. पण होतं काय मग की बुवा जे नियमित भरणारे हे लोक नाराज होऊन जातात, आणि मग जे नियमित भरणार आहे माझा शेजारी त्याला बी वाटण काय फायदा आहे बा भरून, समजा नियमित भरून आपला काही फायदाच नाही, आणि माझ्या शेजारचेच म्हणजे त्याला वाटण यांचं थकीत असताना याला माफ झालं आहे आणि मी नियमित भरून मला काहीच नाही. म्हणजे याचं काय होतं मित्रांनो की एक निगेटिव्ह विचार त्या माणसाच्या मनामध्ये येतो आणि मग तो कर्ज भरत नाही. म्हणजे याचा तोटा परत शासनालाच सोसावा लागतो. पण शासनाला हे पण गोष्टीसुद्धा समजत नाही. आता 2019पासून यांनी शेतकरी थट्टा लावली मित्रांनो. कधी कधी तर अशा काही गोष्टी झालेल्या आहे की बँकेत आपल्याला त्या योजनेचा मेसेज पण आला मोबाईलवर, पण बँक खात्यात पैसे नाही. काय KYC करा, हे करा, आपण 56 वेळेस त्या आधार कार्ड लिंक करा, <coughs> कुठं बँकेचे झेरॉक्स, पासबुक झेरॉक्स द्या, हे भरपूर कुठं शेतकरी नेहमी करीत असतो आणि प्रत्येक योजनेला हे करावं लागतंय. पण यांनी 2019पासून यांनी हे शेतकरी थट्टा लावलेली मित्रांनो. आता काही काही लोकांना मॅसेज मी सांगितलं ना आले तरी त्याच्यात पैसे आले नाही आणि मग थट्टा नाही तर काय, म्हणजे शेतकरीची ह्या लोकांनी फक्त थट्टा चालली. आणि तुम्ही जर 2019पासून जर एक योजना चालत असेल तर म्हणजे ते इतिहासात नोंद करण्यासारखी गोष्ट आहे ना. 2019पासून जर तुम्ही शेतकऱ्यासाठी जी योजना जाहीर करता आणि ते 2024 उजेडलं तरी पण आजपर्यंत काही काही शेतकरी अजून त्या योजनेपासून वंचित आहे मित्रांनो. म्हणजे काय होतं आहे की शासनाचं शेतकऱ्याकडं बारकाईनं लक्ष द्यायचं काम नाही. इकडं बाकी इकडं त्यांना खर्च करायला आडमाप त्यांच्याकडे पैसा आहे, पण आपल्या शेतकऱ्यासाठी की जी गोष्ट <coughs> योजना काढल्या आता तुम्ही विचार करा, 4-4 5-5 वर्ष जर एक योजना चालती तर तवर शेतकरी काय राहील का? म्हणजे अशा काही गोष्टी मित्र हो या. आणि याच्यासाठी शासनाला आपली कळकळून विनंती आहे की बाबा जे राहिलेले जे शेतकरी आहे, जे प्रोत्साहन अनुदान आहे ते लवकर देण्यात यावं. कारण याचा त्याच्यात तुमचा पण फायदा आहे की कारण ते नियमित परत कर्ज फेडत राहील, नाही तर त्यांना वाटण बुवा ज्यांनी फेडलं नाही त्यांचं माफ झालं आणि मग आपणच काय भरायचं. म्हणजे आज शेतकऱ्याच्या याच्यामध्ये ते एक वेगळा संदेश जाईल, चुकीचा संदेश जाईल. म्हणून शासनाने बी याची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि परत मग वरून हे सांगतात बुवा शेतकरी कर्ज काढलं तर भरत नाही. अरे पण त्याला कारणीभूत पण तुम्ही लोक आहे, कारण तुम्ही जे योजना काढल्या ह्या जरा लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत जर पोहोचल्या तर शेतकरी कशाला अशा गोष्टी करील. पण मग काय होतं की ती समाजामध्ये शेतकऱ्यामध्ये एक निगेटिव्ह जी गोष्ट आहे ती पसरल्या जाते. त्याच्यामुळं शासनाला कळकळीची विनंती की राहिलेल्या शेतकऱ्याला जे प्रोत्साहन अनुदान आहे ते लवकरात लवकर देण्यात यावं, हीच माझी नम्र विनंती मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, फॉलो आणि लाईक करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.